एकदम छान लागते बरं मायाळूची भाजी. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's World या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. पाहू शकता तुम्ही इथे मी मार्केटला गेले होते तर भाजी आणली. ओळखा पाहू ही भाजी कुठली आहे ती. हे बघा, हे बघा, ही आहे मायाळूची भाजी. ही मायाळूची भाजी आहे ना, डाळीमध्ये छान होते. आणि ही पानं आहेत ना, हे बघा, ही पानं आहेत ना, या पानांची भजी पण केली जाते. छान भजी लागतात मायाळूच्या पानांची, हे बघा. आणि डाळीमध्ये पण छान होते ही भाजी. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's World या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमच्या सर्वांची खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आज आपण करणार आहोत मायाळूची भाजी, ती पण डाळीमध्ये टाकून. मायाळूची पानं स्वच्छ धुवून घेतली आणि बारीक चिरून घेतली. ही मायाळू थोडी ना चिकट असते. तर हे बघा, इथे मिक्स डाळ घेतलेली आहे मी, मुगाची, तुरीची आणि मसूरची. इथे एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तो त्यामध्ये घातलेला आहे. आपल्याला यामध्ये मायाळूची भाजी शिजून घ्यायची आहे. ह्यामध्ये शिजायला मी तीन हिरव्या मिरच्या घालते. डाळ शिजवतानाच आपण इथे मीठ घालून घेणार आहोत. हे बघा, इथे मी असं जवळजवळ अर्धा चमचा इथे मीठ घेतलेलं आहे. इथे पाव चमचा अशी हळद, ते चिमूटभर असं हिंग, थोडंसं ना इथे तेल घेते. थोडं तेल घालायचं म्हणजे डाळ ना छान शिजल्या जाते. आणि आता यामध्ये मी एक ग्लास पाणी घालते. हे बघा, हे बघा, असं पूर्ण सर्व मिक्स करून घ्यायचं आणि सात ते आठ कुकरच्या शिट्ट्या घ्यायच्या, म्हणजे डाळ चांगली शिजल्या जाईल. आता कुकर लावायच्या आधी आहे ना, आपण कुकरच्या शिट्टीमध्ये ना असं थोडंसं ना तेल घालायचं, म्हणजे कसं कुकरच्या शिट्टीमधनं ना सगळं तेल, मीठ, मसाला सगळं आपलं बाहेर येतं ना. तर काय करायचं, कुकरच्या शिट्टीमध्ये तेल लावायचं, नाही तर ही रिंग असते ना, तर या रिंगला पण असं लावून घ्यायचं. हे बघा असं, म्हणजे ते बाहेर येत नाही. आणि आता याला शिट्टी लावूया आणि आता झाकण लावून घेऊया. हे बघा, इथे मी गॅसवर आता कुकर ठेवलेला आहे. चांगल्या सात आठ शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता तुम्ही, इथे भात पण झालेला आहे, इथे भाजी पण झालेली आहे. इथे बघा आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी गॅस बंद करते. कुकर थंड झालेला आहे. आपण ना चमच्याच्या साहाय्याने अशी डाळ घोटून घेऊया. हे बघा, चमच्याच्या साहाय्याने मी पूर्ण डाळ अशी घोटून घेतलेली आहे. तुम्ही रवीनी पण घोटू शकता, पण ही डाळ खूप शिजली ना मग रवीची गरज नाही. नुसतं चमच्याने अशी फिरवली ना तरी ती मऊसूत होते. मायाळूची भाजी तुम्ही डाळीत पण करू शकता, सुकी पण करू शकता.
तेल घेतलं एक चमचा. मायाळूची भाजी आहे ना आरोग्यदायी आहे, उन्हाळ्यामध्ये जरूर खा, शरीराला थंडावा देते, थंड भाजी आहे ती. मायाळूची भाजीमध्ये अजीवनसत्व, क जीवनसत्व असतो आणि आपल्या रक्तवाढीसाठी सुद्धा ते मदत करते आणि रक्त पातळ करायचं काम पण मायाळूची भाजी करते. इथे मी थोडी पाव चमचा अशी मोहरी घेते, पाव चमचा इथे जिरं. बघा इथे जिरं आणि मोहरी तडतडा लागलाय. आपण डाळ शिजवताना हिंग घातला होता तरी इथे मी फोडणीला हिंग घालते. त्याचबरोबर इथे कढीपत्त्याची पानं, इथे कांदा, कांदा चांगला असा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. लसूण घालायचा. हे बघा लसूण चेचून घेतलं इथे मी सात ते आठ पाकळ्या चांगल्या. लसूण पण छान असा परतून घ्यायचा. मी गरम पाणी करायला ठेवलं आहे डाळीसाठी, गरम पाणीच घालायचं. हे बघा यामध्ये थोडंसं गरम पाणी ओतते. गरम पाणी घातलं म्हणजे कसं डाळीची पण चव टिकून राहते आणि डाळ आपली अशी अख्खी होत नाही. मग आपण डाळ शिजवताना हळद घातली होती, एक चमचा असं लाल तिखट आपलं, आणि हे बघा अर्धा चमचा कलरसाठी कश्मीरी मसाला, एक चमचा धणे पावडर आणि एक चमचा इथे गरम मसाला. आता हे चांगलं परतून घ्यायचं, तेलामध्ये मसाले असे चांगले परतून घ्यायचे आणि आता आपण यामध्ये फोडणी द्यायची. माळू टाकून केलेली डाळ तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर पण खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागते. उन्हाळ्यात भरपूर प्रमाणात खा, ती थंड असते, शरीराला थंडावा देते. आता आपण यामध्ये कोथिंबीर घालूया. भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. हे बघा छान इथे अशी मस्त माळू टाकून डाळ केलेली आहे आणि इथे आपली ही डाळ झालेली आहे. आजचा आपला बेत बघा काय काय आपण काय काय बनवलेलं आहे ते इथे आता पाहूया. मायाळूची भाजी घालून केलेली डाळ, बटाटा रस्सा भाजी, सॅलड, भात, बाजरीची भाकरी आहे, हे बघा बाजरीची भाकरी आणि चपाती. कसा वाटला आजचा जेवणाचा आपला बेत नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.